आदिवासी विभागाने षडयंत्र करून, आदिवासी विभागाने षडयंत्र करून जे नाही ते विनाकारण संघटना चर्चेसाठी बोलवलेला असताना गोंधळ घालून कॅन्सल केलेला आहे. त्याबाबत शासनाने लवकर दखल घ्यावी आणि न्याय द्यावा.
कोणाची बोलू देत नाही. नाही, आमच्या मुलाचा भविष्याचा प्रश्न आहे ना. आणि आम्हाला तुम्ही कोणाशी भेटू देत नाही, बोलू देत नाही. अहो, नाही ते बोलताय ना मॅडम. मला बोगस करतायत, काय काय म्हणतायत. अरे मला बोलू द्या ना माझ्या भावाशी. भाऊ, दोन मिनिटं मला
आमच्यासारख्या तरुणांना या ठिकाणी
मला भाऊशी बोलायचं आहे ना, थांबा ना. मला फक्त भाऊशी बोलायचं आहे, थांबा. आम्ही आता कसं काही करत नाही, काहीतरी मला फक्त तुमच्याकडनं अपेक्षा आहे, मला बाकीच्यांनी सगळं आमच्या बरोबर सगळं अन्याय केला. दादा, मीटिंग कॅन्सल केली तर काय करायला पाहिजे? मीटिंग स्थगित करायला पाहिजे.
तुम्ही साहेबांचं ऐकून घ्या आता.
मीटिंग स्थगित करायला पाहिजे होती. खरं सांग. आम्हाला न्याय कधी भेटेल? आमच्या मुलांना न्याय कधी भेटेल? आमच्या मुलांना न्याय कधी भेटेल भाऊ?
स्पष्ट बोला,
आम्ही उपोषण करता, भुकेला चाललेले राहतात. तरी आमच्या
स्पष्ट बोला, स्पष्ट.
नाही, आमचा समाज
राजनवर बाबूवर गुन्हा झालाच पाहिजे.
आंदोलन सीएम साहेबांनी जे कोळी समाजासाठी आज मीटिंग लावलेली होती, या मीटिंगच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवण्याचा मुद्दा ऐरणीवर आला आणि अशामध्ये त्या आयुक्ताने एखाद्या विशिष्ट समाजाची बाजू मांडली आणि कोळी समाजाला बोगस बोलण्याचा जो त्याने प्रयत्न केलेला आहे तर त्याचं निलंबन झालंच पाहिजे. कारण ही मीटिंग मोठ्या पूर्ण महाराष्ट्रातून कोळी समाज इथे एकटवला होता आणि अशा टायमाला या अधिकाऱ्याने एखाद्या समाजाची विशिष्ट बाजू मांडणे हा मोठा गुन्हा आहे आणि त्यासाठी त्याचं निलंबन झालंच पाहिजे, ही मोठी मागणी आमची राहील.
आज या मुंबई इथे जी मुख्यमंत्री महोदयासोबत आमची आदिवासी टोकरी कोळी जमातीची जी बैठक आयोजित केलेली होती, या बैठकीचं फलश्रुत म्हणजे वेळोवेळी आमच्या जळगाव जिल्ह्यातील कोळी असतील किंवा महाराष्ट्रभरातील जे आदिवासी कोळी बांधव असतील यांनी जो संघर्ष केला, जे उपोषण केले, जे वेळोवेळी आंदोलन केले, या आंदोलनाला आज कुठेतरी यश मिळणार होतं. पण नरहरी झिरवळ व त्याच्या सोबतचे पंचवीस बोगस आमदार यांनी काही भाड्याने तिथे माणसं बोलवलेली होती का? कारण की ही मुख्यमंत्री महोदय यांच्या सोबतची बैठक रद्द कशी होईल याच्यासाठी हे प्रयत्न करत होते.
मोठं षडयंत्र इथे रचलं गेलं.
हे षडयंत्र होतं. मुख्यमंत्री महोदय आमच्या सोबत होते. गुलाबरावजी पाटील साहेब असतील किंवा राजू मामा भोळे आमदार असतील किंवा girish mahajan असतील, मंगेश चव्हाण असतील, सर्व आमदार आमच्या बाजूने होते. पण नरहरी झिरवळ आणि टी आर टी आयचा जो आयुक्त आहे राजेंद्र भारुडे यांनी आमच्या समाजाची बैठक रद्द कशी होईल याची सुपारी यांनी या पंचवीस बोगस आदिवासी आमदार आणि नरहरी झिरवाळ यांच्यापासून सुपारी घेतली होती आणि यांची बैठक याची यांनी रद्द केली व पुढील आम्हाला वेळ देण्यात आलेली आहे. तर याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो व येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीस मध्ये विधानसभेमध्ये आम्ही संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये जे सत्तर ते ऐंशी मतदारसंघ आहे, आम्ही आमच्या आदिवासी टोकरीकोळी बांधव असतील, महादेव malhar koli असतील, आम्ही सक्षम उमेदवार उभे करू व यांना आम्ही यांची जागा दाखवून देऊ की कोळी याची जमात काय असते, याची ताकद काय असते.
आणि दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासी कोळी समाजाचा
पुढील तारीख कधीची दिली आहे? पुढील बैठकीची तारीख कधीची दिली आहे?
पुढील बैठकीची काही त्यांनी दहा ते पंधरा दिवस आम्हाला असंच आश्वासित केलेलं आहे, पण आम्हाला वाटत नाही, कारण की दहा ते पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागू होण्याची दाट शक्यता आहे.
मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहावर बैठक कोळी जमातीची बोलवली होती. त्या बैठकीमध्ये टी आर टीचे आयुक्त राजेंद्र भारुडे याने भाडोत्री मुलं आणून ह्या आजची बैठकीमध्ये विद्रोह निर्माण करून आजची बैठक ही संपुष्टात आणली व आपल्या कोळी जमातीला न्याय मिळण्यापासून वंचित ठेवले. अशा या राजेंद्र भारुडेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि तो निलंबित झालाच पाहिजे. जय वाल्मिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो.
जोपर्यंत भारुडे निलंबित होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील.
पूर्ण महाराष्ट्रभर ठिय्या आंदोलन सुरू करायचे आहे आता सर्वांनी.